पोस्ट ऑफिसच्या योजना गुंतवणुकीसाठी खूप फायदेशीर असतात. याशिवाय सुरक्षितता आणि चांगल्या परताव्यासह येणाऱ्या या योजनांमध्ये गुंतवणूक करण्यास लोक अधिक प्राधान्य देतात. असाच एक उत्तम पर्याय म्हणजे पोस्ट ऑफिस आरडी योजना. या योजनेअंतर्गत कमीत कमी रक्कम गुंतवून तुम्ही चांगला परतावा मिळवू शकता. पोस्ट ऑफिस आरडी योजनेचे वैशिष्ट्ये काय आहेत हे आपण जाणून घेऊया. या योजनेअंतर्गत तुमचे भांडवल सुरक्षित राहते आणि कालांतराने वाढत जाते. या योजनेत तुम्ही किमान 100 रुपये आणि पुढे 500, 1000, 2000 अशा रकमांची गुंतवणूक करू शकता. पोस्ट ऑफिसमध्ये खाते उघडण्यासाठी तुम्ही भारतीय नागरिक असणे आवश्यक आहे. गुंतवणुकीची रक्कम निश्चित केल्यानंतर त्यात तुम्हाला बदल करता येणार नाही. त्यामुळे रक्कम निवडताना तुमच्या आर्थिक क्षमतेनुसार योग्य रक्कम निवडा. पोस्टाच्या या आरडी योजनेअंतर्गत तुम्हाला वार्षिक 6.70% व्याजदर मिळतो. या योजनेचा कार्यकाळ हा 5 वर्षांचा आहे. जर तुम्ही दरमहा 500 रुपये गुंतवले तर तुम्हाला 5 वर्षानंतर मुद्दल 30,000 रुपये आणि व्याजासह एकूण 35,681 रुपये मिळतात. जर तुम्ही दरमहा 1000 रुपये गुंतवले तर तुम्हाला 5 वर्षानंतर मुद्दल आणि व्याजासह एकूण 71,369 रुपये मिळतात. तर आता आपण या योजनेचे फायदे काय आहेत ते पाहूया. ही योजना दीर्घकालीन बचतीसाठी एक उत्तम पर्याय आहे. तुम्ही 5 वर्षांच्या कालावधीत मोठा निधी तयार करू शकता. हे पैसे तुम्हाला आर्थिक अडचणीच्या वेळी अथवा निवृत्तीनंतर उपयोगी येतील. तर तुम्ही ही योग्य गुंतवणूक करायचा विचार करत असाल तर ही एक योजना सर्वात बेस्ट आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.